नमस्कार मंडळी, मी स्नेहल आणि माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. चॅनलवरती आजच आला असाल तर सांगते, मी रोजच व्लॉग अपडेट करत असते आणि त्यामुळं तुम्ही व्हिडिओज बघत असाल तर व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काल जसं मी सांगितलेलं होतं की मला डीमार्टला जायचं होतं, थोडीशी खरेदी होती, घरातलं सामान आणि बाबूचे डायपर, थोडीशीच खरेदी होती, त्यासाठी जास्त वेळसुद्धा गेला नाही आणि बाबूलासुद्धा मी घेऊन आलेले नाही आहे. बाबू कुठे आहे तर तो आहे आमच्या शेजारी. शेजारचं घर म्हणजे फक्त म्हणायला शेजारी आहेत, जसं मी पहिले पण बोललेली आहे. आणि अगदी माझ्या माहेरचंच कोणीतरी असल्यासारखा आधार मला त्यांच्याकडे मिळतो आणि मी तिथेच बाबूला एकदम सेफ ठेवून आलेली आहे. त्याचं खाणं पिणं सगळं करून आलेली होती आणि पटापट इथे खरेदीसुद्धा केलेली आहे, कारण अमोलची तब्येतसुद्धा थोडीशी डाऊन होती आणि डॉक्टर काही बोलले नव्हते ब्लड चेक वगैरे, पण मी म्हटलं तुम्ही ड्रॅगन फ्रूट, किवी किंवा अशा गोष्टी खाऊन घ्या, कारण मग तुम्हाला इम्युनिटी मिळेल. आणि त्याप्रमाणेच त्यांना थोडंसं विकनेस, ताप ही लक्षणं होती, म्हणून मी प्रोटेक्शनसाठी त्यांच्या किवी, ड्रॅगन फ्रूट आणि पपई अशा गोष्टी घेऊन गेलेली होती. त्यांना काही कुठला प्लेटलेट्सचा वगैरे प्रॉब्लेम नव्हता, पण मीच असा विचार केला की जाताना आपण ह्या गोष्टी घरी घेऊन जाऊ शकतो, म्हणून मग ते सुद्धा घेतलं. आणि इथे तुम्ही बघू शकताय मी कोलगेट वगैरे ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात ना, रेग्युलर आपल्या घरामधल्या लागतात, त्याच माझ्या संपलेल्या होत्या नेमक्या. मी तेवढंच काही ते खरेदी केलं, कारण मला डीमार्टला आल्यानंतर 1-2 तास दिले तरीसुद्धा कमीच पडतात. तर बाबूला न आणण्याचं कारण हेच होतं की ह्या सगळ्या बॅगमध्ये ठेवाव्या लागतात आणि मग बाबूला धरणं पॉसिबल होत नाही, म्हणून मग मी त्याला आणलेलं नव्हतं. जाताना मला फळंसुद्धा घ्यायची होती, त्यामुळे जास्तीचंच सामान झालं असतं, म्हणूनच तो घरी आहे.
किती मिनिटात आपली शॉपिंग झाली असेल तरी फक्त 15-20 मिनिटं ना, अर्धा तास हार्डली.
तर बघू शकता एवढ्या सगळ्या बॅग, डीमार्टची बॅग, एवढं सगळं मी एका हातामध्ये धरून बाबूला धरून जाणं शक्य नव्हतं, म्हणूनच मी त्याला शेजारी ठेवून गेले होते. अगदी सेफ तो इथे झोपलेला होता, निवांत होता आणि दीदीसुद्धा त्याला एंटरटेन करत होती. काही वेळेला ती चिडवते तेव्हा तो रडल्यासारखं नाटक करतो आणि ही सगळी गंमत बघायला आम्हाला खूप आवडतं.
परीला बोलव.
नाही बाळ नाही, दीदी चेष्टा करते तुझी.
परीला घेऊन जातो आता.
नाही शिव, नाही नाही नाही. तिकडून मी बाबूला आमच्या घरी आणलं आणि ठेवलं होतं, FM लावून दिला होता त्याला, कारण की त्याचा भात जो आहे तो कुकरमध्ये आहे, तो झाल्यानंतर पहिले त्याला भरवून मग आम्ही जेवणार होतो. संकष्टीचा उपवाससुद्धा होता आणि अमोलना मी ते रिअल फ्रूटचं ज्यूस होतं ना ते दिलं होतं आल्या आल्या प्यायला, त्याचबरोबर फळंसुद्धा कापून दिलेली होती, त्यामुळे ते थोडा वेळ थांब बोललेले होते. आणि मग अशा प्रकारचा स्वयंपाकाची गडबड माझी चालू होती. मला असं वाटतं की रोजच रुटीन आणि जेवणाचंच रोज रोज दाखवण्यापेक्षा ना मी काय करते, म्हणजे कसं मॅनेजमेंट करते घरामधलं, या गोष्टी जास्त महत्त्वाच्या मॅटर करतात आणि त्यातून तुम्ही इन्स्पायर व्हावं, म्हणून मग मी जास्त तर असं फोकस करणार आहे की मॅनेजमेंट कसं करते मुलांना घेऊन म्हणा किंवा इतर गोष्टी असतात छोट्या मोठ्या, त्याच्या सगळ्याचं मॅनेजमेंट आणि मी कोणत्या गोष्टी वापरते, कुठल्या गोष्टींनी मला काही सोपं पडतं, या सगळ्या गोष्टी सांगायला मी व्हिडिओ बनवत जाईन. रुटीनचे व्लॉग काही रेग्युलर टाकू की नको ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगूच शकता. इथे तुम्ही बघितलं, छान असं तूप लावून चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. देवाला नैवेद्य दाखवला, आरती वगैरे म्हटली आणि नंतर मग आम्हीसुद्धा जेवण केलं आणि मग झोपी गेलो. त्यानंतर मी डायरेक्ट सकाळी आज तुम्हाला शूट दाखवत आहे. छानशी सकाळ अशी असते आमच्या इथून, मस्त वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात. निसर्ग मला नेहमीच ऊर्जा देतो, त्याप्रमाणे हे सगळं वातावरण आहे. आजसुद्धा काही कॅमेरा वगैरे लावून शूट करत बसलेले नव्हते, कारण की मला आज दुपारी जायचं होतं माझ्या मैत्रिणींच्या घरी, कारण त्या खूप दिवसांचं बोलवत होत्या आणि मी गेलेलेच नव्हते.
तो काय करतोय, झोपलाय का?
आणि बाबूला पण थोडंसं फिरवायला म्हणून मग मी इकडे गेले.
ऐक ना, विनूला देते हा.
बाबू तिथे झोपलेला दिसतोय तुम्हाला आणि ह्या दोन चिमुकल्यांची लुडबुड चालू आहे.
विनूला दे हा. चहा कुठे आहे ग त्यात?
आणि मला परीची प्रचंड आठवण येत होती, कारण हे सगळेजण खूप छान खेळतात. परी पण असताना ह्या तिघांचा जो दंगा असतो ना, तो सुद्धा मी कधीतरी शेअर करेनच परी इकडे आल्यानंतर.
ओ ओ ग, काय केलं तू?
काहीतरी खूप काय
त्यांच्या दोघांचं घेतलं. अवनी, अवनीचा बर्थडे करायचा ना 25 तारखेला.
ए तिकडे बघ.
विनू हॅलो कर. हॅलो.
Hello, very good.
तर असा छान गेलेला आहे वेळ आणि आता जात आहे घरी.
आम्ही फोटोसाठी उभे राहिलेलो आहे.
जाता जाताच हे छोटे छोटे क्लिप्स घेतले. आल्यापासून खूप छान गप्पा मारल्या, मस्त गेला वेळ. आणि जास्त मोबाईल घेतला की मग ज्या गप्पा रंगतात त्या रंगल्या नसत्या, म्हणून जास्त शूट केलेलं नाही. जेवढं आहे तेवढं ॲक्सेप्ट करा. आणि इथे बाबू बसलाय, बाबूने कार्यक्रम केलेला, दूध जरा सांडलेलं. तर इथं छानपैकी विनूचे कपडे घालून बसला नवीनच. आणि आता आम्ही रिटर्न घरी चाललेलो आहोत.
तर हा मैत्रिणीचा मुलगा आहे विनू, जो माझी बॅग घेऊन फिरायला लागला इकडे तिकडे. आणि आरतीने चहा कॉफी सगळं करून दिलं होतं, त्यामुळे वेळसुद्धा निवांत गेला. घरी आल्यानंतर यांच्या मागे लागले होते की तुमची तब्येत बरी नाही आहे, फ्रूटचं ज्यूस प्या, फ्रूट्स खा, हे करा ते करा, अशा सगळ्या गोष्टींमध्येच वेळ गेला. सगळं शूट करत बसले की मग घरी पण वेळ द्यायला मिळत नाही, म्हणूनच एवढे दिवस मी व्लॉग करत नव्हते. आणि आता हळूहळू सुरुवात केली आहे. परीसुद्धा नाही, तिचीसुद्धा आठवण येते, त्यामुळे सतत मोबाईल घेणं जमत नाही आहे. जसं जमेल तसं भेटत राहूया. चॅनलवर कनेक्टेड राहा. Thank you.